उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत एका महिलेवर ग्रामीण पोलीस कर्मचाऱ्याने किरकोळ वादातून हल्ला करत मारहाण केल्याची तक्रार जखमी महिलेच्या मुलीने केली आहे. जखमी महिलेला उपचारासाठी बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, परंतु या ठिकाणी उपनगर पोलीस स्टेशनचे कुठलेही कर्मचारी आले नसल्याची तक्रारही पीडित महिलेच्या मुलीने केली आहे.
मी मयुरी पोपट जाचक, वय 32. माझी आई सुनीता पोपट जाचक, वय 53. माझे वडील पोपट विनायक जाचक, वय 59. आम्ही सर्व राणा बालनंद रोज नंबर 1 ए विंग, जय भवानी रोड, जाचक नगर, नाशिक रोड. आमच्या घरासमोर रस्त्याचे सरकारी ड्रेनेज लाईनचे काम चालू असताना आनंद रामदास शिंपी हे सरकारी काम करणाऱ्या लोकांना बोलले की आमच्या घराच्या बाजूने ड्रेनेज लाईनचे काम करा. तर आम्ही त्यांना बोललो की सरकारी काम करणाऱ्या लोकांना बोललो की ड्रेनेज लाईनचे काम हे सुरुवातीपासून मधोमध आले आहे, तर इथून पुढे पण ते मधोमधच आमच्या घरासमोर पण मधोमधच पुढे जाऊ द्या. या गोष्टीचा आनंद शिंपी यांना आदल्या दिवशी राग आला होता. दुसऱ्या दिवशी माझे वडील हे माझ्या मुलीला स्कूलमधून घरी 9:45ला तिची स्कूल सुटती, ते तिला घ्यायला जात असताना ते आनंदा रामदास शिंपी हे आमच्या गेटसमोर येऊन बोलले की जुन्या ड्रेनेज लाईनला नवीन ड्रेनेज लाईन जोडायचं आहे, पाईप टाकायचा आहे. माझे वडील बोलले तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. तर ते लगेच सर्व शिंपी कुटुंबीय आम्हा सर्वांना मारण्यासाठी आले आणि त्याच्यामध्ये आनंदा रामदास शिंपी हे ग्रामीण पोलीस आहे, त्यांची बायको रत्ना आनंदा शिंपी, त्यांचा मुलगा सूरज आनंदा शिंपी, पुतण्या ऋषिकेश शिंपी, त्याला दादू आहे त्याचं नाव, दिव्या शिंपी, असे सर्वजण आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आम्हाला जबरदस्त मुक्का मार दिला त्यांनी. आणि ते बोलत्या की आम्ही ग्रामीण पोलीस आहे, आमचं कोणी वाकडं करू शकत नाही. तर आम्ही उपनगर पोलीस स्टेशनला गेले असता आमची कंप्लेंट घेतली नाही. माझ्या आईला बिटको रुग्णालयात ती ॲडमिट आहे. आज 5 दिवस झाले, ते जबाब घ्यायला पण आलेले नाही. तर ते जबाब घ्यायला आले नाही, तर आता आम्ही उपोषणाला बसणार आहे. आमच्या जीवाला, माझ्या परिवाराच्या जीवाला काही झालं तर याला पोलीस डिपार्टमेंट <clears throat> आणि आनंद म्हणजे जे शिंपी कुटुंबीय आहे ते सर्व जबाबदार राहील.
उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील जाचकमळा या ठिकाणी राहणाऱ्या या महिलेवर एका ग्रामीण पोलीस कर्मचाऱ्याने मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. याबाबत आता उपनगर पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.